संस्कृतमध्ये आपल्याला जर numbers लिहायचे आहेत तर आपल्याला आपण फक्त 10 आणि जवळजवळ एक 17 ते 18 नंबर्सची नावं लक्षात, numbers लक्षात ठेवले की आपण संस्कृतचे 1 ते 100 नंबर पूर्णपणे लिहू शकतो. मग ते आता कसं? तर आता संस्कृतमध्ये एक नंबर आहेत 1 2 म्हणजे 3 4 5 6 7 8 9 आणि 10. तर एक ह्याला म्हणतात एकहा, द्वौ. आता आपण बघितलं की 1 2 3 4 पर्यंत त्याची पुल्लिंग, नपुसकलिंग, स्त्रीलिंग असे 3 रूपं येतात. आपण आता ह्याच्यातलं पुल्लिंगाचं रूप बघतोय आहे. त्रयः, चत्वारः, पंच, षट, सप्तम, नाही सप्तम नाही, फक्त सप्त, अष्ट किंवा अष्टौ पण म्हणतात, आपण अष्ट घेऊया, नव आणि दश. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 मराठीतून त्याला एकः, द्वौ, त्रयः, चत्वारः, पंच, षट, सप्त, अष्ट, नव आणि दश. म्हणजे ते दश झाला 10. त्याच्याप्रमाणे आपल्याला या साईडचे 10, 20, 30, 40, 50 ह्याला काय म्हणतात हे आपल्याला माहिती पाहिजे. मग 20ला म्हणतात विंशती, विंशतिः. 30ला म्हणतात त्रिंशत, त्रि म्हणजे 3, त्रिंशत म्हणजे 30. 40ला म्हणतात चत्वारिंशत, चत्वारिंशत आणि पंचाशत. म्हणजे आपण बघितलं तर इथे शत किंवा शतीही हे जे आहे ते धातू ते लावलेलं आहे. सो 20 म्हणजे विंशती, 30 म्हणजे त्रिंशती, 40 म्हणजे चत्वारिंशत आणि सॉरी 30 म्हणजे त्रिंशत, त्रिंशती नाही त्रिंशत, 40 म्हणजे चत्वारिंशत आणि 50 म्हणजे पंचाशत. आता आपल्याला हे आलं. त्याच्यानंतर इथे आपल्याला पुढचं म्हणजे 11, आता 1 ते 10 झाले, आता आपल्याला हवेत 11, 12, 13 किंवा 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. आता इथे आपल्याला काय फक्त लक्षात ठेवायचे की दशच्या पुढे आपल्याला हे पर्याय लावत जायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये बाकी सगळे पर्याय तसे तसे लागतात, फक्त द्वौचं काही काही numbers ना रूप बदलतं, म्हणजे काही ठिकाणी आपण द्वा लावतो, काही ठिकाणी द्वी लावतो. त्रयचं काही ठिकाणी बदलतं, म्हणजे त्रयो लावतो, त्रय लावतो. आणि षटचं काही ठिकाणी रूप बदलतं. बाकी सगळे numbers जे आहेत ते तसेच्या तसे आपण लिहितो. म्हणजे आता एक आहे आणि दश आहे, म्हणजे 1 अधिक 10 11 होतात, सो एकादश इथे येणार एकादश. मग आपण सरळ सगळीकडे दश दश लिहून घेऊया. दश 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 दश. आता इथे लागणार एकः अधिक दश म्हणून एकादश झाली. द्वौ दश चं होतं द्वादश, त्रयः दशचं होतं त्रयोदश. आपण पुढे संधी शिकणारच आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला हे संधी कशा झाल्या हे कळेल. चत्वारदश. आता चत्वारचं सगळीकडे चतु हे रूप लागतं, चतुर, चत्वार, चत्वारदश असं तर चतुर्दश. मग हे चतुर आणि चतुर्दश, द वरती रफार जातो, चतुर्दश. हे पंचदशचं होणार, पंचादश पण होऊ शकतं किंवा पंचदश पण होऊ शकतं. सो आपण ठेवणार आहोत पंचदश. षट षट दशचं होतं षोडश. म्हणजे आता इथे फक्त हे पूर्ण चेंज आहे, षो ड श. सप्तदश तसंच राहणार, अष्टदश पण तसंच राहणार, किंवा अष्टादशही होतं, अष्टदश किंवा अष्टादश, आपण अष्टादश म्हणूया. आणि नवदश. आता नवदशला प्रत्येक ठिकाणी जिकडे म्हणजे 19, 29, 39, 49 किंवा 19, 29 जिथे येतात तिथे दोन प्रकारे लिहू शकतं. एक तर नवदश असं पण होऊ शकतं, किंवा आता नेक्स्ट आहे विंशती, तर त्याच्या आधी लिहायचं एकोणविंशती. सो विंशतीच्या आधी आपण लिहिणार एकोणविंशती. सो हे आपले झाले 11 to 20पर्यंतचे numbers. सो परत सांगते, एकदा आपण बोलून बघूया. एकादश, द्वादश, त्रयोदश, चतुर्दश, पंचदश, षोडश, सप्तदश, अष्टादश, नवदश किंवा एकोणविंशती आणि विंशती. ओके, म्हणजे आपल्याला इथे लक्षात काय ठेवायचं होतं, 1 ते 10चं काय पर्याय आहेत ते आणि दश या शब्दाला आपल्याला लक्षात ठेवलं आणि आपल्याला हा 11 ते 20चं टेबल मिळालं. सो परत दाखवते, 1 अधिक दश म्हणून एकादश, द्वौ अधिक दश द्वादश, त्रयः अधिक दश म्हणून त्रयोदश, चत्वारचं चतुर लागतो पर्याय चतुर, सो चतुर्दश म्हणून चतुर्दश, पंचदश, षड्दशचं षट आणि दशचं विभक्ती होते षोडश, हे आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. सप्तदश, अष्टादश, नवदश किंवा एकोणविंशती, कारण विंशतीच्या आधी येतं म्हणून एकोणविंशती. असं आपलं 11 ते 20चा टेबल तयार झाला. आता जो सेम रूल आपण इथे लावला तो असं सेम इकडे लावायचं. आता विंशती आहे म्हणजे इथे सगळीकडे आपलं विंशतीही आपण लिहून घ्यायचं. विंशती म्हणजे 20, विंशतीही, विंशतीही. मग एकः विंशतीचं होणार एक विंशती, इथं होणार, इथे फक्त एकादश झालं होतं, इथे एकविंशती होणार, एकाविंशती होत नाही. द्वा द्वाविंशती म्हणजे 22, हे आहे 21, 22, 23, 24,
थोड़ा साया एकदम बाथरूम से.
25, 26, 27, 28, 29, 30, म्हणजेच 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. मग आता ह्याला झालं द्वाविंशती, इथे सेम त्रय आणि विंशती लागल्यावर होतं त्रयो विंशती, चतुर्विंशती, चतुर वीवरती रफार जाणार विंशतिः, पंच विंशतिः, हा षट लागणार, इथे येणार षड्विंशतिः. इथे षोडश लागलं होतं, इथे लागणार षड्विंशतिः. षड किंवा षट पण लागतं काही ठिकाणी. सप्तविंशतिः, अष्ट लागताना नेहमी अष्टाविंशतिः. आता इथे नवविंशती पण येणार, नवविंशतिः विंशतिः किंवा आता इथे पण बघितलं होतं तर नेक्स्ट आहे 30, त्रिंशत. जसं इथे विंशतीच्या आधी एकोण लावल्यावर आपण एकोणविंशती झालं, तसं त्रिंशतच्या आधी एकोण लावल्यानंतर एकोणत्रिंशत असं होतं. एकोण त्रिंशत म्हणजे 29ला आपण नवविंशती पण म्हणू शकतो किंवा एकोणत्रिंशत पण म्हणू शकतो. सो हा 21 to 30चा पाढा तयार झाला. हे विंशती आणि हे टेबल वापरून एकविंशती, द्वाविंशती, त्रयोविंशती, चतुर्विंशती, पंचविंशती, षट्विंशती, षड्विंशती, सप्तविंशती, अष्टाविंशती, नवविंशती आणि त्रिंशत असा हे आणि हे वापरून आपला 21 to 30चा तयार झाला. सो सिमिलरली आता आपण आत्तापर्यंत आपण 30पर्यंतचे आलो. आता आपल्याला पुढचं बघायचं आहे 31 ते 40, म्हणजे 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. मग आता आपल्याला त्रिंशत इथे येणार आणि इथे आपण लिहिणार एक त्रिंशत, द्वा त्रिंशत. आता इथे द्वा त्रिंशत असं नाही येणार, इथे येणार सॉरी बरोबर, इथे येणार द्वा त्रिंशत. त्रयचं हे वेगळं, त्रयचं वेगळं होतं. त्रयला त्रय लागतं, आपण त्रयचं त्रय तसंच ठेवणार आणि त्रिंशत लिहिताना स्त्री होणार, तयस्त्रिंशत, त्रयस्त्रिंशत, तयस्त्रिंशत असा ह्याचा उच्चार होणार. कारण त्रयः आणि त्रि य आहा आणि त्रीची संधी होऊन त्रयस्त्रिंशत असं होतं. सो सिमिलरली जसं तयस्त्रिंशत झालं होतं तसं इथे चतुर स्त्रिंशत, सला त्र, चतुर्स्त्रिंशत असं होणार. पंच तसंच राहतं, पंच त्रिंशत, षट त्रिंशत, सप्त त्रिंशत, अष्टा त्रिंशत किंवा अष्टत्रिंशत सुद्धा चालतं, नव त्रिंशत. आणि जसं आपण इथे बघितलेलं एकोणविंशती, एकोणत्रिंशत, जसं एकोन चत्वारिंशत. आता इथे सेम चत्वारिंशत म्हणजे 41 to 50चं 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50 म्हणजेच 41 to 50ला चत्वारिंशच्या पुढे लागणार एक चत्वारिंशत. द्वाच्या ऐवजी बोलतात द्वि चत्वारिंशत. त्याच्यानंतर त्रय, त्रय किंवा त्रि दोन्ही म्हणतात. आपण म्हणणार आहोत त्रयश्च, कारण यहाचा अह विसर्ग आणि च याची संधी होऊन त्रयश्च, त्रयश्चत्वारिंशत. सिमिलरली चतुश्च, चतुश्चत्वारिंशत, पंच पंचचत्वारिंशत, षट, सेम इथे लिहिणार आपण, जागा नाही आहे इथे म्हणून मी लिहित नाही आहे. षट चत्वारिंशत, सप्त चत्वारिंशत, अष्ट किंवा अष्टाचत्वारिंशत, नव चत्वारिंशत आणि इथे पंचाशत आहे तसं एकोन एकोन पंचाशत, एकोनपंचाशत म्हणजे 49 किंवा 49. तर अशा प्रकारे आपण एकः ते दशः म्हणजे हे 10 आणि विंशत, त्रिंशत, चत्वारिंशत, पंचाशत म्हणजे 10, 20, 30, 40ला काय म्हणतात हे एवढं लक्षात राहिलं आपलं. तसं पुढे 60ला काय म्हणतात, 70ला काय म्हणतात ते लक्षात राहिलं की आपण सगळे संस्कृतचे जे टेबल्स आहेत 1 ते 100 ते एकदम आसानीसे करू शकतो. थोडंफार रूपं चेंज होतात, द्वचं, त्रयचं आणि षटचं, बाकी सगळं तसंच्या तसं राहतात. ते चेंजेस आपल्याला लक्षात ठेवायला लागतील जे काही ते चेंजेस आहेत तर. आणि आता परत याचा आपण एकदा उच्चार बघूया. 1 to 50 मी बोलून दाखवते. एकः, द्वौ, त्रयः, चत्वार, पंच, षट, सप्त, अष्ट, नव, दश, एकादश, द्वादश, त्रयोदश, चतुर्दश, पंचदश, षोडश, सप्तदश, अष्टादश, नवदश किंवा एकोनविंशति, विंशतिः, एकविंशतिः, द्वाविंशतिः, त्रयोविंशतिः, चतुर्विंशतिः, पंचविंशतिः, षड्विंशतिः, सप्तविंशतिः, अष्टाविंशतिः, नवविंशतिः किंवा एकोनत्रिंशत, त्रिंशत, एकत्रिंशत, द्वात्रिंशत, त्रयस्त्रिंशत, चतुस्त्रिंशत, पंचत्रिंशत, षट्त्रिंशत, सप्तत्रिंशत, अष्टात्रिंशत, नवत्रिंशत किंवा एकोनचत्वारिंशत, चत्वारिंशत, एकचत्वारिंशत, द्विचत्वारिंशत, त्रयश्चत्वारिंशत, चतुश्चत्वारिंशत, पंचचत्वारिंशत, षट्चत्वारिंशत, सप्तचत्वारिंशत, अष्टचत्वारिंशत, नवचत्वारिंशत, एकोनपंचाशत, पंचाशत. सो आपण एकदा हे आणि हे हे लिहायची प्रॅक्टिस केली, याचे स्पेलिंग्स पण म्हणजे पाठ केले की आपल्याला बरोबर आपलं पूर्ण numbers आपले होऊन जातात. सो अशा प्रकारे आपण बघितलं की सोप्या पद्धतीने आपण संख्यावाचक शब्द कसे लिहिले संस्कृतमध्ये 1 ते 50पर्यंत आणि त्याचा उच्चार पण आपण बघितलं. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.